नाशिकच्या पवन नगर येथे फ्युजन हब या विशेष पुरुष फॅशन स्टोअरचे उद्घाटन करण्यात आले आहे हे स्टोअर पुरुषांसाठी उच्च दर्जाच्या कपड्यांच्या खरेदीसाठी एक उत्कृष्ट ठिकाण ठरले आहे फ्युजन हबचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अल्प दरात सर्व प्रकारचे ट्रेंडिंग कपडे उपलब्ध करून देणे फ्युजन हब मध्ये खास पुरुषांसाठी विविध प्रकारच्या फॅशन आयटम्सची खरेदी करता येते यात शर्ट टी शर्ट जीन्स पॅन्ट सर्व प्रकारचे फॉर्मल ड्रेसेस आणि कुर्ता यांचा समावेश आहे ग्राहकांना उत्तम गुणवत्ता आणि कमी किमतीचा अनुभव देण्याचे वचन फ्युजन हबने दिले आहेत नाशिकच्या सिडको भागात मर्चंट बँकेच्या मागे असलेल्या या स्टोअरमध्ये ट्रेंडिंग आणि स्टायलिश कपड्यांची एक अनोखी श्रेणी उपलब्ध आहे सणासुदीच्या काळात किंवा रोजच्या वापरासाठी विविध प्रसंगांसाठी योग्य कपडे ते सहज उपलब्ध आहेत यावेळी दुकानाचे संचालक राहुल विस्पुते यांनी अधिक माहिती दिली नाशिककरांसाठी आता फ्युजन हब हे फॅशनचे नवीन हॉटस्पॉट बनले असून शहरातील स्टायलिश पुरुषांना कमी खर्चात आकर्षक कपडे मिळवण्याची संधी उपलब्ध झाली आहे त्यामुळे वाट कसली बघताय फ्युजन नक्की भेट द्या आणि तुमची फॅशन अधिक स्मार्ट आणि बजेट फ्रेंडली बनवा आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल मी रत्नाकर भानुदास वी विस्फुते मी रत्नाकर भानुदास विस्फुते माझे चिरंजीव राहुल रत्नाकर विस्फुते त्याचे मित्र तुषार महाजन आज त्यांनी कपड्याचं दुकानचं ओपनिंग केलंय माझ्या हात त्यांच्या बद्दल शुभेच्छा त्यांना खूप खूप अभिनंदन दोघांचे आज या ठिकाणी आमचे जावई आणि नातू विस्कृते परिवार आणि महाजन परिवार यांनी पिजन हब या नवीन दालनाचा शुभारंभ केलेला आहे उद्घाटन करताना खरोखरच खूप आनंद होतोय आमच्या सर्व नातेवाईकांमध्ये राहुल त्याचबरोबर त्याचा मित्र तुषार अगदी हिरारीने भाग घेऊन किंवा कुठल्याही कामात सहकार्याची भावना ठेवून आज त्यांनी म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहुलने माझ्याकडे जॉब केला आहे बऱ्याच ठिकाणी जॉब करून आज स्वतःचं दालन उभारलेलं आहे त्या निमित्ताने या दालनास आमच्या परिवाराकडून आमच्या सर्व नातेवाईकाकडून कर खूप खूप शुभेच्छा हे हे दालन यशस्वी हो याची खूप खूप प्रगती यांची लोकांची खूप खूप प्रगती हो याच मी त्यांना आजच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि आपली भरभराट हो आपल्या प्रगतीचा आलेख असाच उंचावत राहो या सदिच्छा देतो महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक